नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, जी की अगदी एक 8 ते 10 दिवसांच्यावर आलेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो बुद्धिमत्तेमध्ये प्रश्न असतो, भाग 8मध्ये, खंड 8मध्ये आपल्याला हा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे कागदाची घडी. आणि कागदाची घडी उघडल्यानंतर काय स्थिती असेल असे प्रश्न जे असतात हे जास्त कन्फ्युजन करणार आणि विद्यार्थ्यांचे मार्क याच्यातच नेमके जातात. तर तेच आज आपण बघणार आहोत. त्याच्या काही टेक्निक्स आहेत त्यासुद्धा आपण इथं क्लिअर करणार आहोत. त्यामुळे लक्ष द्यायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ अगदी तुमच्या नवोदय स्कॉलरशिप असेल, सैनिक भरती किंवा सैनिक स्कूलसाठी असेल, त्याचसोबतच NMMS सारख्या एक्झाम याच्यासाठी सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक शेअर करून ठेवा, म्हणजे तुमच्याकडे व्हिडिओ सेव्ह राहतो. म्हणजे कधीही एक्झाम असेल त्याच्या अगोदर आपण काढून याच्यातल्या ट्रिक्स आणि टेक्निक्स यूज करू शकतो. तर बघा, तर काय टेक्निक आहे. एकतर पहिली गोष्ट म्हणजे एवढं सगळं फापट पसारा वाचत बसायचं नाही. भाग 8 म्हणलं की कागदाची घडी एवढंच फक्त बघायचं आणि सगळं वरचं वाचत बसायचं नाही, खालून सुरुवात करायची, त्याच्यातला पण शक्यतो मधला भाग वाचायचा. घड्या उलगडल्यानंतर कागद कसा दिसेल, संपलं, एवढंच फक्त याच्यातलं खूप इम्पॉर्टंट भाग आहे हा. काय की घडी उघडल्यानंतर कागद कसा दिसेल एवढंच फक्त ह्याच्यातलं महत्त्वाचं वाक्य वाचायचं आहे आणि खाली ऑप्शनला यायचं आहे. तर बघा, हे बाण तुम्हाला साईन दाखवतात की कुठून कुठं घडी घातले, इकडून इकडं घडी घातलेली आहे, त्यानंतर इकडून इथं आहे आणि इथून इथं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला घडी उघडल्यानंतर, आता उघडताना पण जशी घातली घडी तशीच उघडणार आहे, त्यामुळं ऑप्शनमध्ये बघत जायचं आहे आपल्याला. 4 ऑप्शन तुमच्यासमोर दिलेले आहेत. याच्यातला जी पहिली घडी आहे, पहिली घडी किंवा पहिला तिसऱ्या नंबरची आकृती जी आहे त्या तिसऱ्या आकृतीच्या शेजारचा भाग 3 भाग कोरे ठेवलेले असतात, बघू शकता. एक भाग तुम्हाला दाखवलेला असतो आणि उरलेले 3 तुम्हाला क्लिअर करायचे आहेत, म्हणजेच आकृती कशी तयार होईल हे दाखवायचे. तर इकडं बघायच्या अगोदर आपण काय करायचं, इथंच हे ड्रॉ करून घ्यायचं. ठीक आहे, हे घडी केलेली भाग आहे, इथली आकृती पहिला बघू आपण, किंवा हे सिम्पल आहे, हे थोडंसं क्रिटिकल आहे, तुम्हाला सोपं समजावून देते अगोदर. आता तिसऱ्या आकृतीमध्ये असं आहे, पहिली आकृती अशी आहे, दुसरी अशी आहे आणि तिसरी अशी आहे. याचा अर्थ हे जसं आहे सेम तसंच इकडं असणार आहे, म्हणजे इथं हा एक सर्कल असणार आहे, इथं हा एक सर्कल असणार आहे, सेम बरोबर त्याच्यासमोरच इथं एक सर्कल असणार आहे, इकडे एक सर्कल असणार आहे, त्यानंतर याच्याबरोबर समोर इथं एक सर्कल, इथं एक सर्कल. चला इकडं कुठंही न बघता डायरेक्ट इकडं बघत जायचं आहे. तर ऑप्शन नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल.
आपल्याला काय करायचं आहे, हे घड्या तर बघायच्याच आहेत, पण तिसरी जी आकृती दिली असेल, तिसरी आकृती जी काय असेल ती क्लिअर करत जायचं, तीच सॉल्व करायची आणि मग इकडं टिक करायची. क्वेश्चन पेपरवरती तुम्ही हे मार्क करू शकता, तसा काही एवढा फार मोठा प्रॉब्लेम येत नाही, पेन्सिलने तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर ही चौथी आकृती घेतली तर सेम याच पद्धतीने होणार आहे. जसा हा फोल्ड आहे तसाच तुमचा इकडंसुद्धा ही फोल्ड काढल्यानंतर या साईडला असा एक तुम्हाला बॉक्स दिसणार आहे, जो की असा असेल. ठीक आहे, त्यानंतर इकडे एक आणि इकडे एक, म्हणजे चारही कोपऱ्यांना असे बॉक्स दिसणार आहेत. असा असणारा भाग कुठे आहे? चारही कोपऱ्यांना असलेला भाग पाहिजे, कारण घडी बघू शकता खालून वर गेले, नंतर एका साईडने दुसऱ्या घडीवर आले, म्हणजे तुमचा ऑप्शन नंबर 1 हे याचं योग्य उत्तर असेल. ठीक आहे, त्यानंतर जर पहिली आकृती घ्यायची झाली तर सेम अशीच कंडिशन असणार आहे. इथं हा कोपऱ्यात आहे, सेम त्याच्याच शेजारी पुन्हा हा असा असणार आहे. त्यानंतर ही घडी अशी उघडल्यानंतर तो काय होणार आहे, तर इथं असं आहे, त्याच्याबरोबर उलटा इकडं असणार आहे. म्हणजे फिगर नंबर 2 जी आहे त्याच्यामध्ये बघा आपण जे काढलेली आकृती आहे त्याचीच बरोबर उलट वरती आहे. म्हणजे या पद्धतीने आपण काही ट्रिक्स आणि टेक्निक्स यूज करून हे काढू शकतो. ठीक आहे, तर बघा हा 2024चा क्वेश्चन पेपरमधले कागदाची घडी आहे. नेक्स्ट क्वेश्चन पेपर 2025चा बघू आता. तर 2025ची प्रश्नपत्रिका आहे आणि याच्यातसुद्धा भाग 8मध्ये कागदाची घडी असेल, म्हणजे कागदाची घडी उघडल्यानंतर कशी दिसेल असं सांगितलेलं आहे. तर याच्यातसुद्धा सेम फॉर्म्युला आपण यूज करायचा आहे. थर्ड आकृती जी दिलेली आहे तीच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, असं असलं पाहिजे आणि अशी असलेली आकृती कुठे आहे असं विचारलं. ठीक आहे, तर इथं असं आहे म्हणजेच त्याच्या खालीसुद्धा आपल्याला इकडं हा अर्धा गोल असणार आहे आणि त्याच्या समोरचा हा दुसरा गोल असणार आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 1 हे याचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढची आकृती, याच्यातसुद्धा बघा इथे एक गोल आहे तर इथंसुद्धा एक गोल असणार आहे आणि इकडंसुद्धा एक आणि इकडंसुद्धा एक, कारण हे 4 गोल असणार आहेत. तर 4 गोल असणारी आकृती ऑप्शन नंबर डी. त्यानंतर पुढं आता इथं षटकोन दिलेला आहे. षटकोन लक्षात घ्या, बाजू किती असतात, 6 बाजू असतात आणि त्याचा फोल्ड लक्षात घ्या, खालून वर गेलेला आहे आणि वरून इकडं आलेला आहे फोल्ड, म्हणजे त्याचा एक पावभाग दाखवलेला आहे. आता ही जर उघडलं तर कसं दिसेल, तर आकृतीच कंप्लीट करून घ्यायची, षटकोन काढून घ्यायचा इथं.
हे आकृती जर अशी कंप्लीट केली आपण तर आपल्याला उत्तर सापडायला सोपं जाईल. आता इथं बघा, हा एक डॉट आहे, त्यानंतर इकडं हा एक डॉट आहे, त्यानंतर वरती एक डॉट आहे. सेम अशी असलेली आकृती शोधायची आता. तर इथं एक डॉट असणार, इथे एक डॉट असणार आणि इथं, म्हणजे प्रत्येक पावभागामध्ये 3 डॉट असले पाहिजेत. तर ऑप्शन नंबर बी हे याचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर 32 नंबरचा कमेंट करा. 32 नंबरचा जे प्रश्न आहे त्याचं तुम्ही उत्तर काय असेल ते कमेंट करा आणि मग पुढचा क्वेश्चन पेपर आपण सॉल्व करू. पुढचा एक क्वेश्चन पेपर आहे, याच्यासुद्धा भाग 8मध्येच कागदाची घडी उलगडल्यानंतर कागद कसा दिसेल. तर इथं थोडीशी डिझाईन आहे, मग असं किचकट भाग दिसला की मुलं जास्त गोंधळतात किंवा मग कटिंग करून बघा, काहीतरी करा, असं करत जातात. तर काही प्रॉब्लेम नाही, सेम आपली जी मेथड होती मगाची तीच आपण यूज करायची आहे. थर्ड आकृती असेल ती कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, आता ही असं असलेली आकृती जी की वरती आहे सेम तसाच भाग खाली येणार आहे. ठीक आहे, असं आणि त्यानंतर इथं एक सर्कल येणार आहे. मग असं असणारं आकृती कुठे आहे? ऑप्शन ए आणि 4मध्ये दिसत आहे, बरोबर. पण इथे बघा कॉर्नरला हे काय आहेत, बॉक्स आहेत. ठीक आहे, आणि इथं फक्त हाफ ट्रायंगल दिला आहे, म्हणजे ट्रायंगल दिलेला आहे, त्यामुळं हा तर येणारच नाही, हा ऑप्शन कटला, म्हणजे उरला फक्त ऑप्शन नंबर 4. तर या पद्धतीनं कुठलाही भाग दिला असेल, थर्ड आकृती जी असेल ती कंप्लीट करत जायचा. इथं बघा आपण हा असा सर्कल, हा सर्कल आणि हा सर्कल, त्यानंतर त्याला इथे एक डॉट असणार आहे, इथं एक कट असणार आहे आणि हा एक कट असणार आहे. अशी आकृती बघायची आणि आन्सर शोधायचं. खूप इझी आहे, किचकट कितीही आकृती असू द्या, फक्त थर्ड नंबरची आकृती आपण क्लिअर केली तर समोरची आकृती बघून लक्षात येत नाही, कन्फ्यूज होतं, पण इथं जर सॉल्व केलं तर इकडं सुटतं. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. आणि अजून काही तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल, कुठल्याही प्रश्नामध्ये गोंधळ असेल तर सगळं टेक्निक आपल्याकडे आहेत, त्यामुळे आपण पटकन आन्सर कसं काढायचं हे बघूया. धन्यवाद.